नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही paytm वापरत असाल तर paytm वापर करण्यासाठी आता एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. तर गेल्या 8 दिवसापासून आपण बघत असाल न्यूजवरती, प्रत्येक चॅनलवरती, तसेच यूट्यूबवरती, फेसबुक, सोशल मीडिया असे बऱ्याच ठिकाणी आपण बघत असाल की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे RBIने केलेले आहे paytmला बॅन. तर व्हिडिओमध्ये आता आपल्यासमोर आहे पिया. पिया खात आहे समोसा. हे समोसा आणि चटणीच्या तिचं प्लेटा बघताय.
आणि जर असं पोट सुटलंय, वाढदिवसाच्या आधी पोट कमी करणार होती, तर तिला ड्रेस घ्यायचा होता, फ्रॉक.
आणि समोसा, चटणी हे दररोज तुमच्या खाण्यात खात राहिल्यानंतर पोटाचं साईज काय होते, चरबी किती वाढते, ह्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी नाही सांगणार आहे तुम्हाला.
अगं पप्पाची प्लेट घेतली नाही.
तर चला तर आपण टॉपिकवरती रिटर्न येऊया. तुम्ही जर paytm वापरत असाल तर paytm वापर करणाऱ्यांसाठी एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे.
कसलं तेल आणलंस ग?
तर ही बातमी अशी की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे RBI यांनी काय केलेलं आहे, paytmवरती बॅन केलेलं आहे.
मोहरीचं तेल.
तर आता तुम्हाला बरेचसे प्रश्न पडले असतील की जर बॅन केलेलं आहे तर आमचे पैसे परत मिळणार का नाही, कधीपासून बॅन होणार आहे आणि काय काय होणार आहे.
जेवणार नाही आता, भूक नाही आता, समोसा खाल्ला.
तर याच सगळ्या गोष्टींची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत.
जेवणार जाणार आहेस ना?
तर राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक बटन दाबून आमचं प्रोत्साहन वाढवायला अजिबात विसरू नका. त्यासोबतच चॅनलवरती जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्यासोबतच बाजूची घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. हा तर मित्रांनो, 29 फेब्रुवारी 2024 पासून paytm payment स्वीकारायचं बंद होणार आहे.
वास आलाय ग. वास.
तर हे होण्याचं कारण जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे की RBIच्या गाईडलाईन्सनुसार काही त्यांनी जे मिस्टेक्स केलेले आहेत ते गाईडलाईन्स फॉलो केलेले नाहीत, त्याच्या बाबतीत हे paytmवरती आणलेलं बॅन आहे.
कॅटरॉ
पण paytm बंद जरी झालं तरी तुमचे पैसे तुम्हाला परत भेटणार आहेत. तर रिस्क न घेता तुमचे पैसे आत्ताच विड्रॉल करून घ्या किंवा वॉलेटमध्ये असतील तर त्याचा यूज करून घ्या. रिस्क न घेता तुमचे पैसे paytmमधून तुमच्या पर्सनल बँकेमध्ये ट्रान्सफर करून घ्या. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे नक्की कॉमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि त्यासोबतच चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब बटन दाबून बाजूची घंटा वाजवायला अजिबात विसरू नका.
मम्मी, थांब जरा.
मी तुम्हाला भेटतो अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.
त्याला हात असं दाबायला.
तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.